नमस्कार मित्रांनो, हा माझं नाव महादेव मारुतराव बासरे, माझं गाव सावरगाव मेट, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. हा माझा एकोणतीस मेचा प्लॉट आहे. अमृतराव पॅटर्न दिनेश भाऊच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि आज जवळपास एक महिना बारा बारा दिवस झालेले आहेत या प्लॉटला. अतिशय सुंदर तेहतीस दिवसानंतर पहिलं खत दिलेलं आहे, एक स्प्रे पण घेतलेला आहे. आता पुढील खताचं नियोजन चालू आहे. तर याचे जर आपण फांद्याचा जर विचार केला तर हा जो फांद्याचा जो डिस्टन्स आहे हा दोन इंच आहे, दोन बोटं शिरतील मध्ये याचं. आणि फळफांद्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा फळफांद म्हणजे मुख्य फांद्या चार आहेत आणि बाकीचे फांद्या आहेत. तर आता कमी जास्त आहेत यामध्ये, तर पण सरासरी बाराच्या पुढून फांद्या लागलेल्या आहेत आणि दोन इंचाच्या दोन इंचापेक्षा कमी अंतर दोन फांद्यामधील आहे. ह्या दिनेश भाऊच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी मार्गदर्शन झालेले आहे दिनेश भाऊचं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. अंतर जे आहे याचं, हा जो पट्टा आहे हा सहाचा आहे आणि हा जो पट्टा आहे तो चारचा आहे. अशा प्रकारे हा प्लॉट आहे. आता पुढील खताचं जे पहिल्या खतापासून दिनेश भाऊ जसे सांगितलेत, पहिल्या खतापासून बारा दिवसानंतर बाराव्या दिवशी याला खत टाकायचं आहे परत हा म्हटल्या पट्ट्यानं. धन्यवाद मित्रांनो.